लोकाचा निज महिमा सावधान ऐके पलंगमा नाही उपमा त्या स्थान आहे.
राजा सुग्रीव सांगू लागलेला, बाबा नो, तिथं जरी गेला तरी ब्रह्मालोक राहत आहे आणि त्या लोकाची महिमा आहे. सावध जाऊन सीतेचा शोध करायचा आहे. इथपर्यंत कथा आहे. पुढे काय झालं बाबा?
ते ते मूर्तिमंत वेद मूर्तिमंत धर्म परशिदा मूर्तिमंत ब्रह्मचर्य सुध तप विषेद मूर्तिमंत.
अरे त्या लोकांमध्ये गेल्यानंतर मूर्तीमध्ये या ठिकाणी तप लोक आहे. तर तप कुणासाठी करते? तुम्हासाठी तारण्यासाठी तप आहे. त्या लोकांमध्ये आई बघायची, तिथं नसली तर त्यांना वंदन करून पुढे जायचं बाबा.
हा गायत्री वेद जाती गुप्त मूर्तिमंत शेत वाचा मूर्तिमंत व्रत दया मूर्तिमंत उल्हासे.
हे करीती तप. आता बरबडे माणसं जे चांगले माणसं असतात ना बाबा, ते समजा लहान असते, मौन धरते, मौन धरून देवाचं तप करते. त्या ठिकाणी सीता बघा, राजा सुग्रीव आपल्या सगळ्या मेन मेन वानराला सांगू लागला.
आहा तिन्ही याग मूर्तिमंत तिन्ही एक तवे नंदत सत्य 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 लोकी मूर्तिमंत अशक्य ते ते असे ना.
हा, तिथं महेश आणि या ठिकाणी तीन लोक या ठिकाणी मेन देव आहेत. तिथं सत्य लोक आहे. सत्य लोक म्हणायचं कुणाला हीच भानगड पडली बरं का शिंदे महाराज. हा, सत्य म्हणायचं कुणाला हे सुद्धा सत्य आहे. सत्य बोलणं आणि सत्य चांगलं चांगलं बोलणं. तिळी बरे जरी होय अभिमान मेरू समान. आम्हाला अभिमान होतो बरं का, उगा तर पळतो चालू अभिमान नाही. नाही रे बाबा, खेळी मिळी छला असं या ठिकाणी आहे. तिथं गेला तर आपल्या आईचा शोध करून परत या बोला.
आय ते लोके वस्ती कोण लोक जे गायत्री मंत्र जापक जे ब्राह्मण तीर्थोपासक योगपासक निष्कामी.
ऐसे लोक असती देव ब्राह्मण वस्ती. अरे ब्राह्मण मंडळी, आता ब्राह्मण मंडळाचं हे सुद्धा कुणाला म्हणायचं हे पंचायत आहे. आणि जिने सगळ्या ठिकाणी ब्रह्म बघितलेला आहे तो सुद्धा शास्त्रानं ब्राह्मण मानलेला आहे. अशा ठिकाणी सीता बघा, राजा सुग्रीव बोलला बाबा
ब्राह्मण कारी जनिमाले गोरक्षणार्थ जीव गेले परोपकारार्थ प्राण वेंचले हे पावले सत्यलोक.
हा आला का तिथं? मी तर बोलून आधीच गेलो. अरे जो ब्राह्मण म्हणजे आपल्यावर टाइम जरी आला आणि काही जरी जीव जायचे वेळ आला ते सत्य बोलणं आणि सत्य चालणं सत्य वागणं तेच ब्राह्मण लोक आहेत. आणि त्या ठिकाणी सीता बघा, चला पुढं.
आय जे हे निष्काम द्विज पूजिले निष्काम द्विज भोजिले जे निरपेक्ष योजे यजन केले ते पावले सत्यलोक.
असल्या ब्राह्मणाची पूजा केली तोच या ठिकाणी सत्य लोकाला गेला. आम्हाला या ठिकाणी ब्राह्मण म्हणजे काय, देव देव काय हेच काही कळत नाही. म्हणून अशा ठिकाणी माझी आई बघा, राजा सुग्रीव बोलला बाबा,
आय जे कृपाळू दिनार्थ जे जे दयाळू बंधमोचक जे सत्यवादी नित्य सात्विक ते सत्यलोक निवासी.
अरे दया क्षमा शांती तेथे भगवंताची वस्ती पुरे महाराज. ज्या ठिकाणी दया असते म्हणे दया माया शांती आहे आणि अशा या ठिकाणी तेच लोक कुठं जाते? सत्य लोकाला जाते आणि त्या ठिकाणी सीता आहे का बघा बोला.
आहे जे परापवादी मुख जे परांगणी न पुसंक जे परद्रव्या प्रारमुख सत्य लोक निवासी.
आरशा अपवादी, अपवादी काय तुम्हाला माहीत नसतं पण मोठं न बोलणं असतं बरं काय, आमसारखं कळत न फिरत काय पण उगाच छान चला. अशा ठिकाणी जर सीता राहत नसती आहे, जो या ठिकाणी समजा साधू संतांची भावनाची धर्माचं हेरणा करतो तिथं थांबत नसतं देव. अशा ठिकाणी नाही पुढचं कोणचं गती आहे?
आयसे सत्यलोक किती स्थिती त्यातील ब्रह्माधिपती ब्रह्मसृष्टी आहे वरती नाही निश्चिती महावीरा.
ऐसे सत्य लोक जे आहेत ना, ब्रह्मापुरी आहे वस्ती. बरं का शिंदे महाराज, मला काय बसायचं नव्हतं पण हे जोडदार म्हणले तुम्ही आहेत म्हणून मी आलो, माझ्या संग पाच तरी वाया बसा. आता नाही लागले आम्हाला कसं असतं बरं का, ते विडी असते कोणलं बाबा बरं का, विडीला माहेर सारखं सासर सारखं, आम्हाला कुठं बसलं नाही बसलं काही फरक पडत नाही. आता आपला रोजच सामना आहे, काय द्यायचं नाही. म्हणून या ठिकाणी असल्या ठिकाणी सीता आहे तरी बघा, नाही तर परतून घरात चला बोला.
I Ravan पौलस्तीचा सुतू तो रमयाचा नातू असे सत्य लोकांतू सीता समवे तू राहिला.
नाथू नाथू ऐसा या ठिकाणी राजा रावण आहे. राजा रावण साध्या कुळातला नाही कदम महाराज, मराठी म्हणून घेते जय शिवराया. राहायचं का तसं इथं ओविया काय बोल. म्हणून रावण मानले त्या ठिकाणी ब्रह्मदेवाचा तो नातू आहे आणि तो ब्रह्मणाच्या कुळात जन्मलेला आहे, अन्याय केलेला आहे, सीता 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 करून नेलेली आहे. तिथं जर असला तर त्याला काय करा?
आय पहावा इंदिरा सरोवरी का स्थान सोमवन वृक्षांतरी ऐक त्या ठाईची थोरी चराशय्या अनुपमे.
ऐक बाबा, अरे बाबा इकडे देवदेव करायचा, सगळं करायचं शिंदे महाराज, पण हृदयामध्ये कदम महाराज काम क्रोध लोभ धमंकार आहे. उगाच काय बरं का पालथी घागर कळते ना सगळ्याला, होय कळती ना, पाचशे मोटर फोळा बरं ठेवून जातो का बाबा कोरडे बाबा. अरे सगळं तुमचं शरीर चांगलं सगळे, पण तुमचा दया मया क्षमा शांती नाही. असल्या ठिकाणी या माणसाची वस्ती काय?
इंदिरा सरोवरी करिता स्नान सर्व रसाची गोडी जाण सर्वांगी पाविजे आपण अमृत पान ते फिके.
आता इंद्राची गोडी आहे बरं का, सर्वांनी आहे, पण तिथं काय असते अमृताची गोडी आहे, पण तिथं अमृताची चव लागलेली पाहिजे आहे. अमृत पिण्यासाठी माणूस जिवंत होतो हे तर सगळ्याला मान्य आहे, पण जिवंत माणसाला अमृत म्हणजे पाणी द्या, पण आता जिवंत माणसाला कुणी ओळखीना, कसं देवदेव करायचं हे माहिती नाही. बोला.
ते ते घडली सभा स्नानागाध गोडी पावे पूर्ण सीता समवेत रावण तेथे आपण दिवसा.
असं या ठिकाणी सीता आहे. अशी सीता सहित रावण घडे असं तिथं तरी या ठिकाणी दोघाला आणि राजा रावणाला घेऊन यायचं. राजा सुग्रीव बोललेला आहे बोला.
आहे साम सोम वृक्ष छायेसी बैसला विश्रांती होय कैसी सुसुप्ती सुख ते तिची दासी स्वर्ग सुख त्याची जीवनी.
आता या ठिकाणी शिंदे महाराज वृक्ष सांगितलं कुर्ले बाबा. आता वृक्ष कोणता हीच मोठी गोष्ट आहे. काम क्रोध लोभ धम अहंकार असली जमजी समजा ज्याच्या हृदयात आहे तिथं बसून काय उपयोग आहे? एकनाथ महाराज म्हणतेत ना, हा त्याच्या संगतीला लागून काय फायदा आहे? असल्या ठिकाणी नसो पाहिजे. भोळा बाबा बोला बाबा.
ते छायेच्या सुखासाठी पूर्ण पुण्य वेंचिती कोट्यान कोटी तरी त्या छायेची नवेची भेटी आगम्य गोष्टी पाहता.
आयुष्य पुण्य करण्यासाठी या ठिकाणी बरखा कोट्यान कोटी पुण्य केले. कुणी राजा दशरथानं म्हणा ना लांबवायचं नाही. वाचक जरा थोडा कमी नाही जास्ती आहे बरं का, नाही तर घडी लावून एक अर्ध्या तासात संपून मध्ये तेजूर यायचं. कशाला उगं बात आणायचा बरं का, जाऊ द्या. म्हणून सज्जन हो अशी कथा गोड झालेली. बोला बोला.
पुण्य करो निकडो निकडी सत्यवा काय येती वा पुढी त्याशी न लागे ही गोडी हे पुण्य जोडी दुर्लभ.
आई बाबांनो, आता पुढे त्या ठिकाणी सत्य लोक आहे, पण सत्य लोकाला गोडी सुद्धा पाहिजे आहे. जिथं गोडी आहे तिथं मुंग्या, जिथं मध्ये तिथं माशा असतात ना, मध माशा निघून गेले, मध निघून गेले, माशा थांबतात का कदम महाराज? म्हणून सत्य लोक आहे, त्या सत्य लोकांमध्ये या ठिकाणी गोडी जर असली तिथं माझी सीता आहे. बोला.
जावया सवे आले गोरे दाना देती करबाळे परी त्या पक्वांना न जोडे तेने पाडे साधका.
अरे साधकाला या ठिकाणी सगळं आहे, पाची पकवान आहे. साधक आहे त्यांना काम करून जिंकीला म्हणून तो साधक कुठं बसतो खातो, पण पाची पकवान आहे. आणि कुणाला खा म्हणा बरं शिंदे महाराज, कुणाला नवजोर करतो का? तापीवाल्या माणसाला चला किंवा जरा लई दिवसांना भेट झाली नाही बरं मा जरा पाच घास तुमची पंगत होती संध्याकाळी जीव असं चिंतन आहे. पाच घास ताप आल्या माणसाला, ज्याला नवजोर म्हणजे ताप आहे त्या माणसाला म्हणतो पाची पकवान असलं तरी आम्हाला त्या ठिकाणी गोड लागत नाही. ज्याच्या हृदयात पाप पुण्य आहे त्याला कथा आवडत नाही. बोला पुढं.
शोधित सत्वांची परवडी गाय पुण्याच्या कोडी हे पाविजे ते तिची ठडी आगाध गोडी आहे.
कोडी. अरे बाबा, महिमा सीता राहणार कुठं? सत्व रज तम. ज्या ठिकाणी दया सत्व आहे ना, असल्याच माणसाला देव कळतो, असल्याच माणसाला धर्म कळतो आहे. असं ठिकाण असल्यानंतर तिथं बघा कोण राजा सुग्रीव बोलला, चला पुढचं.
त्या ठायाचे समाधान समाधी सुखा समान न करिता भगवत भजन पुनरागमन ते ते नाही.
अशी जी आहे बर का देहेची विदयी भोगदशा. अरे मी माझी दया तेवर दयाचे विसरेले अंत करो तोच संन्यासी निरंतर उद्धवा अर्जुना होवी ना बर का. असल्या ठिकाणी जे आहे ना त्या ठिकाणी समजा दयाक्षमा आहे आणि ज्याला देवदेवाचा पत्ता नाही तिथं काय सीता आहे असं सुद्धा चिंतन चाललं. बोला
या लागी करिता भगवत भक्ती चारी मुक्तीदासी होती.
चला चला.
श्रीराम नाम ही पूर्ती साधन शक्ती ना.
ज्या लागी भगवत भक्ती भाग्यवंत घरी भजन पूजन त्याची वाट पाहे रघुनंद. एव्हा बसती परमाण बसते, उगच काय नाही बरं का. अरे ज्याच्या हृदयात काम करून निघून गेला आणि भगवंत आहे चारी दाशी पायावर लोळती त्याला वंदन करती. बोला
पहा पहा कैसे अभागी जन सांडोनिया श्रीराम स्मरण करिता नान साधन जन्म मरण सोयना.
चला आ भाग्य तुम्ही आम्ही बरं का. अरे दैता कांडिता तुझं गाईन बा विठ्ठला जनाबाईनच म्हणावा, आपण नाही बरं का माणसाला. म्हणून या ठिकाणी बरं का भाग्य तुम्ही आम्ही. अरे देवाचं नाव घ्यायला का पैसा लागतो का? राम राम म्हणता जाऊ माझा प्राण हीच कृपादान. असे आपण आहेत ज्याच्या मुखात राम आहे त्याचं त्या ठिकाणी लोक चांगलं आहे. एकनाथ महाराज तुम्हाला सूचना बोला
नामापाशे साधन शक्ती नाम स्मरणा मुख्य भक्ती भक्तीपाशी चारी मुक्ती वेदशास्त्रार्थी निश्चित.
बोला बोला. अरे नामापाशी चारी मुक्ती आहेत, हरिपात्र आहेत ना, टाइम झालेला आहे बरं. म्हणून या ठिकाणी भक्ती मुक्ती जिथं नाव आहे तिथं न लगती सायास जाये वनंतरण सुखी येतो भरा. अरे सायास करायची गरज नाही, मुखानं नाव घ्या आणि सगळ्या ठिकाणी प्रभू तुम्ही महिषाची आमृती मी धुळाची तसे असं जर असं अंतरच भगवंत आहे. बोला
श्री राम स्मरणे मुख्य भक्ती साधू संत स्वये दानती त्याची अनुवादावे किती कथा संगती अवधार.
अवधारा. श्रीरामजी साधूची आहे ना या ठिकाणी ज्याच्या मुखात या ठिकाणी रामनामाचं आहे, साधू संतांची संगती, ज्याला साधू संतांची संगती कळली अरे त्याचं भाग्य आहे. बोला पुढे.
साम सोम वृक्ष मेळी समवेत जनक बाळी रावण दिवसावा महाबळी चाये तळी उपविष्ट.
बाळी जाळी बाळी आ काम क्रोध दम अहंकार त्या ठिकाणी नसती जनकबाळी. अशा ठिकाणी जनकबाळी सापडणार नाही बरं का. राजा सुग्रीव आपल्या सैन्याला आज्ञा देऊ लागला. बरोबर हा बोला.
तेही नसल्या रावणाशी तरी पहावे कैलासी शिवभक्ती आहे त्याची शिवलोका शोधावा.
चला अशा ठिकाणी सीता सती नसली तर सदवलीत राजा रावण असतो कैलासाच्या ठिकाणी, तिथं जाऊन सीता शुद्धी करायची आहे. इथपर्यंत कथा गोड आहे बघा.
जावया शिवलोका प्रती मनाला नाही शक्ती, रामनामाच्या वरती सुलभ प्राप्ती शिवलोका.
अशी या महादेवाची भक्ती आहे आणि तो राजा रावण महादेवाचा भक्त आहे कैलासाची बरं का. आता काल परवा मोठा सप्ताह झाला तुमच्या भागात, म्हणजे चाकरवाडीला सगळे महादेव सगळे बोलून गेले बरं का. ए आमच्या गावामध्ये खेड्यामध्ये काल परवा सगळ्या बायांनी समजा महादेवाच्या पिंडीच केल्या, पिंडीच केल्या. आणि नित्यनियमाने आमचा हरिपाठ होता. म्हणलं आज हरिपाठाला का म्हणलं आला तो? म्हणलं शिंदे महाराज तुम्हाला माहिती का का महादेवाच्या पिंडी केलेल्या आहेत. आम्हाला त्या चाकरवाडीच्या महाराजांना सांगितलं, आम्ही पिंडी केल्या, दर्शन केलं, पाण्यामध्ये सोडल्या आणि घरचा महादेवाचं दर्शन लागलं. म्हणजे जाऊ द्या. चला म्हणा.
शिव श्रीराम भक्त संपूर्ण ऐकोनी श्रीराम स्मरण, सोय सामुरा येईला पण अति सन्मान नामा.
आयुष्य भक्त जाणून या पदर सांगायचंच काय घ्यायचं का त्याचा. असले जर भक्त असले बरं का, दया क्षमा शांती सगळ्या ठिकाणी भगवंत बघितलेला आहे. तिथं प्रभू रामचंद्र शरण येणार आहे, प्रभू मदत करणार आहे बरं का ठिकाणी बोला.
शिव सन्मानी रामाशी नाम स्मरावे हरदिशी, सुलभ प्राप्ती नामापाशी शिवलोकासी जावया.
सुद्धा या ठिकाणी वर का राहिल्या 15-16 ओव्या घ्यायच्या असल्या तर लोक तुम्हाला ते जोरदार बोलवायले तर आम्हाला बी या ठिकाणी आता आमचं बी टाइम झालेला आहे, आमचं बी 5 वाजलेलं आहे. आता प्रत्येकाला संसार आहे, तुम्हाला जायचं असलं तर जा, 25 नाही बरं का 15-16 ओव्या राहिल्या. एवढा संपू आपलं जे झाली उद्याची उद्या आलं तर येऊ नाही तर बघू.
बरोबर.
चंद्र भगवान की जय.
रामचंद्र भगवान.